आयुर्वेदाचं सगळंच डायग्नोसिस किंवा निदान हे नाडी परीक्षणावर होत असतं का? नमस्कार, मी dr. Malhar Nesari आणि मी देणार आहे तुम्हाला आरोग्याच्या काही टिप्स. तर आयुर्वेद म्हणजे नाडी परीक्षण असं लोकांच्या डोक्यात बसलेलं असतं, पण आयुर्वेदात फक्त नाडी परीक्षणानेच निदान केलं जातं असं मुळीच नाही आहे. रादर नाडी परीक्षण हा अनेक वापरणाऱ्या टूल्सपैकी एक प्रकार आहे. सुरुवातीला आपण हिस्ट्री टेकिंग म्हणजेच आधी झालेले आजार, तुमचे प्रकृती परीक्षण करण्यासाठी काही प्रश्न विचारले जातात, आजारां रिलेटेड प्रश्न विचारले जातात, रिपोर्ट्स बघितले जातात आणि दर्शन, स्पर्शन, प्रश्न असे तीन प्रकार आयुर्वेदात सांगितले आहेत की पेशंटला बघून, पेशंटला स्पर्श करून, ज्याच्यात नाडी परीक्षण एक प्रकार आहे, आणि प्रश्न विचारून, असे तिन्ही प्रकारे आपण रोग हा जाणून घेत असतो. नाडी परीक्षणाचा एवढाच उल्लेख सुरुवातीच्या ग्रंथांमध्ये आलेला आहे, परंतु नंतर sharngadhara samhita आणि योगरत्नाकर या दोन नंतरच्या ग्रंथांमध्ये त्याचं विस्तृत वर्णन आलेलं आहे. आणि मग त्याच्यात तुमची नाडी कुठल्या गतीने चालू आहे किंवा कुठल्या बोटावर त्याची जास्त प्रकर्षाने पल्स जाणवते, यानुसार आपण वेगवेगळे दोष आयडेंटिफाय करून नाडी परीक्षण करत असतो. पण नाडी परीक्षण केलं नाही म्हणून तुमचं डायग्नोसिस होऊच शकत नाही, हा मात्र गैरसमज आहे. आणि नाडी परीक्षणातनंच सगळे आजार कळतात असं काही वैद्यांची ते स्किल जरी असली तरी तसंच सगळ्यांना लागू आहे असं मुळीच नाही. अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा मेधामृत आयुर्वेद.